नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय आता, दोन तीन दिवस झालं काही व्हिडिओ टाकलाच नाही बरं का. तर म्हटलं चला एक व्हिडिओ टाकते आता. आणि कामामुळे मला खरंच वर वेळ भेटत नाही, पण आता टाकते व्हिडिओ. म्हणलं बोलावं पाच मिनिटांनी एक व्हिडिओ टाकते. तर चला आता बनवला स्वयंपाक, मस्तपैकी भाकरी बनवली बघा, आणि करडीची भाजी बनवली यात घरटून. हे बघा छान अशी लसणाची जिरे मो जिरे आणि लसूणची फोडणी पण दिलेली आहे. तर तुम्हाला दाखवते, मस्तपैकी बनवली, लसूण वगैरे टाकून हिरवी मिरची मीठ सगळं टाकले. आणि इकडं सकाळच्याला मटकी गरम पाण्यात टाकली भिजायला बघा. हाटीव भाजी बनवली करडीची, खूप दिवसातून आणली बरं का. तर म्हणलं चला आज भाजी बनवू. तर कोणाकोणाला आवडती करडीची भाजी तर सांगा नक्की. आणि बाजरीची भाकर बनवली मस्तपैकी बघा. तर मला खूप आवडती करडीची भाजी, मस्त लसूण जिरेची फोडणी दिलेली आहे बघा. आणि इकडं मटकी टाकली भिजायला सकाळच्याला. मी घरी मटकी बनवत असते हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे बघा इकडे भांडे वगैरे घातलेत, गॅस वाटा सगळा पुसलाय, क्लीन केलं. हे बघा स्वच्छ असं आवरलं काम आत्ता माझं. चहा वगैरे पिले, आवरलंय काम. तर ही मटकी सकाळच्याला होईल. तर पहिला व्हिडिओ टा टाकायला मला वेळ भेटायचा, तरी आता वेळात वेळ काढावाच लागणार आहे असं आहे. वांगे आणलेत सकाळच्याला. सकाळच्याला म्हणजे सकाळच्याला तर मटकी बनवायची, मोड आले तर ठीक आहे, आता बांधून ठेवायची. रात्रीतून आले मोड तर मग सकाळी मटकी करायची, नाहीतर मग वांगे आणलेत. हे बघा मस्तपैकी काट्याचे वांगे आहेत, पा पाव किलो आणलेत, तीस रुपयाचे पाव आहेत वांगे. एवढ्या भाज्या महाग झाल्यात, काय करायचं. आणि कारले पण आणलेत, कारले वीस रुपये पाव आणलेत. तर किती चार कारले आलेत. तर किती महाग झालं तर खावाच लागतंय, घ्यावं लागतंय, काय करायचं. आणि कोथिंबीर पण आणली बघा दहा रुपयाची एवढी आणलेत. आणि वांगे आणलेत, मस्त काट्याचे वांगे आहेत बरं का, गावरान वांगेत काट्याचे मस्तपैकी बघा. तर वांगा आपण आता उद्या करू, उद्या संध्याकाळी कारल्यात मीठ भरून ठेवावं लागेल. आणि त्याला फ्रीज नाही बरं का, इथंच अडकून ठेवलं आहे मी. फ्रीज होतं पण ते विकलं, जुनं होतं बरं का, जुनं झालं पण त्याच्यामुळं आता आपल्याला नवीन फ्रीज घ्यायचं आहे, नवीन फ्रीज घ्यायचं आहे बरं का. पण हप्त्यावर घ्यावा का रोख पैसे देऊन घ्यावा त्याच काय समजा ना. हप्त्यावर घेतलं तर खूप पैसे जास्त जातात, आणि असं वाटतं थोडेसे पैसे जमा करून रोखच रोख पैशानेच घ्यावा, म्हणजे जरा आपल्याला स्वस्तात बसन. आणि हप्त्यावर घेतलं ना तर मग महाग पडतं, मग तीन चार हजार रुपये म्हणजे असे जास्त जातं. लय मोठं नाही घ्यायचं आपल्याला, छोटंच घ्यायचं आहे. तर कोणचं घ्यावं काय समजा ना, तुम्ही सांगा मला कसं घ्यायचं, हप्त्यावर घ्यायला पाहिजे का रोख पैशाने घ्यायला पाहिजे, तर ते नक्की सांगा मला तुम्ही आता.
चला व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करते मी रोज आता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. चला बाय.